मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरतीबाबत आज आपल्याला आणखी एका बातमीवर चर्चा करायची आहे आणि ती महत्त्वाची बातमी आहे. आणि ती बातमी म्हणजे ही जी शिक्षक भरतीची जी प्रक्रिया आहे याच्यामध्ये जो वेळ लागत आहे तो वेळ लागू नये यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री आहेत त्यांनी या शिक्षक भरतीच्या लढ्यामध्ये उडी घेतलेली आहे आणि ही त्यांनी उडी उमेदवाराच्या बाजूने घेतलेली आहे. जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या बाजूने ही उडी घेतलेली आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की याविषयी मी शिक्षण मंत्री यांच्यासोबत चर्चा करून लवकरात लवकर याच्यामधनं मार्ग काढण्याचे प्रयत्न करतो. तर या बाबतीत जे काही म्हणजे शिक्षक भरतीच्या बाबतीत ज्यांनी हा लढा उभा केलेला आहे, जे एक अभियोग्यता धारक आहेत त्यांच्याशी डायरेक्ट वनमंत्री यांनी भ्रमणध्वनीवरून चर्चा केलेली आहे आणि या दोघांमध्ये काय संवाद झालेला आहे तो संवाद आपल्याला आजच्या या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये बघायचा आहे. मित्र, हे सगळ्यात महत्वाची बातमी आहे आणि ती शिक्षक भरती बाबतीत आहे. म्हणून आपण आजच्या या जी काही बातमी आहे त्या बातमीला असं हेडिंग दिलेलं आहे की शिक्षक भरतीच्या लढ्यात वनमंत्र्यांची उडी. आता तुम्हाला माहितच आहे की आपल्या महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री कोण आहेत आणि त्यांनी याच्यामध्ये आता उडी घेतलेली आहे आणि उडी या बाबतीतच घेतली आहे की शिक्षक भरतीमध्ये दिरंगाई होऊ नये आणि आचारसंहितेच्या पूर्वी तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की पुढे लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि लोकसभेच्या निवडणुका असल्यामुळे फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे. म्हणून या मंत्री महोदयांचं असं म्हणणं आहे की लोकसभेच्या आचारसंहितेच्या पूर्वी जास्तीत जास्त शिक्षकांची भरती महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी असं आश्वासन दिलेलं आहे की मी जे काही आपले मंत्री महोदय आहेत, शिक्षण मंत्री महोदय आहेत त्यांच्यासोबत बैठक लावून चर्चा सुद्धा करणार आहे असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तर ही बातमी आता आपल्याला सविस्तर पाहायची आहे. कोण अभियोग्यता धारक आहेत, त्यांनी काय कुठला लढा उभा केला होता आणि त्या लढा उभा केल्यानंतर त्यांच्याशी जे काही वनमंत्री आहेत यांनी भ्रमणध्वनीवरून काय संवाद साधलेला आहे, त्या दोघांमध्ये काय संवाद झालेला आहे या बाबतीत आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. त्याविषयीची जी काही माहिती आहे ती आपल्याला जाणून घ्यायची आहे. तर आपण ही माहिती आता सविस्तर बघणार आहे. बघा, शिक्षक भरतीला विशेष परवानगी मिळावी म्हणून कोरोना काळात संभाजीनगर ते मंत्रालय असे 22 दिवस लॉंग मार्च काढण्यात आला होता. या सर्व आंदोलनाची दखल घेऊन संबंधित अभियोग्यता धारक संदीप कांबळे यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करून राज्याचे वन राज्याचे वने, सांस्कृतिक व मत्स्य विभागाचे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी शिक्षक भरतीचा तिढा समजावून घेतला. निश्चितच सरकारकडून विलंब होत असल्याचे मान्य करून शिक्षण मंत्र्याशी सकारात्मक चर्चा करण्यात येऊन तातडीनं हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. मित्रो, वनमंत्री यांनी मान्य केलेलं आहे की जी काही शिक्षक भरती आहे त्या शिक्षक भरतीला विलंब होत आहे, त्यामुळे ते शिक्षण मंत्री यांच्यासोबत चर्चा करणार आहेत आणि ही जी भरती आहे हे विना विलंब आचारसंहितेच्या अगोदर झाली पाहिजे असं मत सुद्धा त्यांनी त्यावेळेस त्यांच्यासोबत व्यक्त केलेलं आहे. कोण तर ते जे अभियोग्यता धारक आहेत त्यांच्या बरोबर त्यांनी फोनवर हे मत व्यक्त केलेलं आहे. पुढे ते काय म्हणाले ते बघू आपण, म्हणजे त्यांच्या दोघांमध्ये काय चर्चा झाली ते आपल्याला बघायचं आहे. बघा, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका व खाजगी अनुदानित संस्था इयत्ता 9वी ते 12वी मधील शिक्षकांच्या रिक्त जागा आचारसंहितेपूर्वी एकाच टप्प्यात भरण्यात येतील, हा एक मुद्दा त्यांचा चर्चेचा होता आणि ते मान्य केलं त्यांनी की त्या आचारसंहितेच्या पूर्वी भरण्यात येतील. हा एक पहिला मुद्दा होता. दुसरा जो चर्चेचा मुद्दा होता, ही चर्चा मित्र भ्रमणध्वनीवरून झालेली आहे, म्हणजे मोबाईलद्वारे झालेली चर्चा आहे. पुढला मुद्दा त्यांचा असा होता की जास्तीत जास्त पदांची जाहिरात देण्यासाठी व राज्यातील पालकांना, शाळांना व बेरोजगार अभियोग्यता धारकांना न्याय मिळवून देणार, असं सुद्धा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की जास्तीत जास्त पदांच्या जाहिराती देण्यासाठी व राज्यातील पालकांना तसेच शाळांना व बेरोजगार अभियोग्यता धारकांना न्याय मिळवून देणार, हे सुद्धा एक त्यांनी चर्चेच्या वेळेस त्यांना आश्वासन दिलेलं आहे. याबाबत शिक्षण मंत्री दीपक केसरकर, शिक्षण विभागाचे सचिव, आयुक्त यांच्यासोबत विशेष बैठकीचे आयोजन करून सविस्तर चर्चा घडवून आणत योग्य तो पाठपुरावा करण्यात येईल. त्यांनी हे सुद्धा त्यांना आश्वासन दिलं की याबाबत जे काही शिक्षण मंत्री आहेत दीपक केसरकर साहेब, त्यानंतर शिक्षण विभागाचे सचिव, त्याच्यानंतर शिक्षण विभागाचे आयुक्त यांच्यासोबत विशेष बैठकीचं आयोजन करण्यात येईल आणि त्यांच्यासोबत या मुद्द्यावर त्यांनी असं सांगितलं की मी सविस्तर चर्चा करणार आहे. हा सुद्धा एक याच्यामधला महत्वाचा भाग आहे. आणि हे सर्व जे पॉइंट्स आहेत हे जर आपल्याला बघायचे असतील तर तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर त्याला लाईक करा आणि आपण नवीन असाल माझ्या चॅनलवर तर आपण जरूर त्याला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स आपल्याला मिळतील.
पुढचा जो मुद्दा दोघांच्या चर्चेमध्ये होता, म्हणजे जे अभियोग्यता धारक आणि वनमंत्री यांच्या चर्चेमधला पुढचा जो मुद्दा होता तो मुद्दा कोणता होता तो आपल्याला बघायचा आहे. राज्यात शिक्षकांच्या 70,000हून अधिक रिक्त जागा असून त्यापैकी 80% पद भरतीला मान्यता मिळाली आहे. जे अभियोग्यता धारक आहेत त्यांनी हे स्पष्ट सांगितलं वनमंत्र्यांना की राज्यामध्ये शिक्षकांच्या 70,000 जागा रिक्त आहेत आणि त्यापैकी मंत्रिमंडळानं 80% जागा भरण्यास मान्यता सुद्धा दिलेली आहे. ही पदे भरण्यासाठी वने, सांस्कृतिक व मत्स्य विभागाचे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याशी फोनवर चर्चा झालेली आहे. आणि हे जे 80% पद भरल्या जावेत लवकरात लवकर, आचारसंहितेच्या पूर्वी भरल्या गेले पाहिजेत, त्यासाठी त्यांची चर्चा सांस्कृतिक व मत्स्य विभागाचे मंत्री तसेच वन विभागाचे मंत्री माननीय सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्यासोबत त्यांची चर्चा झालेली आहे. त्यानंतर पुढं आणखी त्यांनी वनमंत्री मुनगंटीवार यांनी पदे तात्काळ भरण्याबाबत शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी बोलून प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले आहे. सरते शेवटी त्यांनी ते जे अभियोग्यता धारक आहेत त्यांना त्यांच्या सगळ्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. त्यांनी या शिक्षक भरती बाबतीत ही या शिक्षक भरतीला विलंब लागत आहे, कारण काय तर विकल्पाचे फॉर्म आपल्याला भरायचे आहेत, त्याची अजूनही तारीख आलेली नाही, अंदाजे 5 तारखेनंतर येतील असं सांगण्यात येत आहे. तर त्यांनी सांगितलं की हे विना विलंब आचारसंहितेच्या पूर्वी ही पूर्ण भरती महाराष्ट्रातली शिक्षक भरती झाली पाहिजे. मग शिक्षण जे काही हे आहेत वनमंत्री मुनगंटीवार साहेब त्यांनी असं आश्वासन त्यांना शेवटी दिलेलं आहे की वनमंत्री मुनगंटीवार यांनी पदे तात्काळ भरण्याबाबत शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी बोलून प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे. वनमंत्री जे आहेत आपले मुनगंटीवार साहेब यांनी त्या अभियोग्यता धारकांना त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांना आश्वासन दिलंय की मी शिक्षण मंत्री साहेबांसोबत याबाबत सविस्तर बोलतो आणि हा प्रश्न लवकरात लवकर आचारसंहितेच्या पूर्वी मार्ग कसला लागणार आहे त्या बाबतीत जातीनं लक्ष घालतो असं आश्वासन सुद्धा मुनगंटीवार साहेबांनी त्या अभियोग्यता धारक उमेदवाराला दिलेलं आहे. आणि मित्रांनो, ही आजची महत्त्वाची बातमी मला आपणासोबत चर्चेसाठी घ्यायची होती. कारण कसं आहे की खरोखरच ते जे अभियोग्यता धारक आहेत त्यांचं म्हणणं योग्य आहे, या भरतीला विलंब होत आहे आणि विलंब जर जास्त झाला तर पुढे आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहिता जर लागली तर ही भरती पुन्हा म्हणजे समजा होणार नाही, म्हणजे ही आणखी पुन्हा लांबणीवर पडणार आहे. म्हणून या भरतीला गती मिळणं हे फार आवश्यक आहे आणि ते मुनगंटीवार साहेबांनी मान्य सुद्धा केलेलं आहे. त्या विषयावरती शिक्षण मंत्री साहेब यांच्यासोबत सविस्तर चर्चा करून यातून मार्ग काढतील अशी आपल्या सर्वांना अपेक्षा आहे. सरते शेवटी मी आपणा सर्वांना उद्यापासून जे नवीन वर्ष सुरू होत आहे त्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि अशी प्रार्थना करतो की ही शिक्षक भरती याचे जे विकल्पाचे फॉर्म आहेत हे लवकरात लवकर नवीन वर्षात सुरू व्हावेत, म्हणजेच आपल्याला लवकरात लवकर ऑर्डर मिळून आपण रुजू आचारसंहितेच्या पूर्वी झालो पाहिजे. कारण कसं आहे, आचारसंहिता जर लागली तर मग कठीण आहे. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यावर चर्चा केलेली आहे. या चर्चेला मी आता पूर्णविराम देतो. धन्यवाद.